shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 10 फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहेत sompradosh. आपल्या हिंदू धर्मात pradoshvratला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. pradoshvrat हे प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. जेव्हा हे व्रत सोमवारी येतं तेव्हा त्याला sompradoshvrat असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती, यश आणि समृद्धी येते. विशेष करून महिलांसाठी हे व्रत खूप फायदेशीर मानलं जातं, कारण यामुळे विवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता ही भासत नाही. या दिवशी व्रत करून भगवान महादेवांची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शिवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल, सर्व कामात यश मिळून 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, गरिबी संपेल. तर असा हा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो 100% प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही हा उपाय योग्य पद्धतीने केला तर 100% या उपायाचं फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? सर्वप्रथम हा उपाय कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज तुमच्यावर घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल ते कर्ज तुम्हाला लवकरात लवकर परतफेड करायचे असेल आणि म्हणून ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुम्ही कर्ज फेडण्यासाठी प्रयत्न करत आहे परंतु त्या प्रयत्नांमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतील. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग इच्छा नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर घरातल्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सर्वप्रथम स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यानंतर भगवान शिवशंकरांची यथायोग्य तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला दूध, दही अर्पण करायचं आहे. दुधानेच दह्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, गंगाजल अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही जी पूजा आहे तर ही करायची आहे. यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय जो मी सांगणार आहे तर हा अगदी छोटासा उपाय आहे, परंतु खूप प्रभावी उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अगदी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि दोन्ही हाताने ते तांदूळ तुम्हाला चोळून पिवळे बनवायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश तुम्हाला घ्यायचा आहे. स्वच्छ घासून पुसून काढायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर हे पिसलेले म्हणजेच हे जे पिवळे तांदूळ आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये पुन्हा एकदा थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडापाशी जायचं आहे. आता या पाण्यासोबतच तुम्हाला एक दिवासुद्धा न्यायचा आहे. दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला वडाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि हे जल दोन्ही हातामध्ये कलश घेऊन वटकेश्वर महादेव असं म्हणून तुम्हाला कर्जाची किंमत बोलायची आहे. जे काही तुमचं कर्ज आहे तर ते कर्जाची किंमत बोलायची आहे आणि यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला त्या वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर या वडाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर वटकेश्वर महादेवाचं नाव घेऊन तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत किंवा जे कर्ज तुमच्यावरती आहे तर ते कर्ज मुक्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर उद्या सोमवारपासून एकूण 3 सोमवार जो आहे तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्याच्या सोमवारी प्रदोष आहे तर उद्याचा एक सोमवार, त्यानंतर पुढचे 2 सोमवार सेम असे पिवळे तांदूळ कलशामध्ये टाकून हे जल तुम्हाला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. वटकेश्वर महादेवाचं नाव घेऊन कर्जाची किंमत बोलायची आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा. 3 सोमवार होण्या अगोदरच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आता या दिवशी तुम्ही उपाय करणार आहे त्यामुळे तुम्हाला या दिवशी मांसाहार, दारू, सिगारेट अशा काही नशा आहेत तर त्या टाळायच्या आहेत. या दिवशी तुम्हाला उगाच कोणावर चिडचिड, भांडण किंवा खोटं बोलायचं नाही. याशिवाय शिवलिंगावरती किंवा वडाच्या झाडाला चुकूनही तुम्हाला म्हणजे खंडित झालेले तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचं नाही. जर असं केलं तर भगवान शिव हे क्रोधित होतात आणि यामुळे पूजेचं फळ किंवा उपायाचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.